मूर्तिजापूर तालुक्यातील माना येथील राशनचा तांदूळ लाभार्थ्यांकडून अवैधपणे विकत घेत असताना मूर्तिजापूर तालुका पुरवठा निरीक्षक कुमारी भावना दताळे यांनी पकडून माना पोलीस स्टेशनच्या स्वाधीन केल्याने तालुक्यात सक्रिय असलेल्या राशन माफिया यांचे धाबे दणाणले आहेत. हकीकत अशी की माना परिसरात राशन माफिया आसिफ नामक व्यक्ती हा अनेक दिवसापासून अवैधपणे लाभार्थ्यांकडून गहू तांदूळ कमी भावात विकत घेऊन व बाहेर जास्त भावात विकून राशन तस्करीची बागडोर सांभाळत परिसरातील गावोगावी गाड्या फिरवून कंट्रोल दुकानच्या लाभार्थ्याकडून अवैधपणे शेकडो क्विंटल तांदूळ जमा करून बाहेरगावी जास्त जादा भावाने विकून मलिदा जमा करण्यात मग्न होता. यापूर्वी अनेक तक्रारी झाल्या तरी याकडे मागील पुरवठा निरीक्षकांचे हेतू परस्पर अक्षरात दुर्लक्ष होते. त्यामुळे तालुका शासकीय धान्य पुरवठा विभागावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. यामुळे जनसामान्यांमधून उलट सुलट चर्चेचा माहोल गरम होता. त्यात आज गुरुवार दिनांक 16 मे 2024 रोजी दुपारी 12:30 वाजता मौजे माना येथे नितीन दीपक आठवले राहणार जामठी बुद्रुक हे त्यांच्या वाहन क्रमांक MH 27 P 2231 व MH 29 M 2352 या दोन वाहनाद्वारे राशन माफिया मोहम्मद आसिफ मोहम्मद युसुफ राहणार माना हे अवैधपणे तांदूळाची खरेदी लाभार्थ्याकडून करीत असताना निदर्शनात येतात. मूर्तिजापूर तालुका पुरवठा अधिकारी कुमारी भावना दताळे यांनी धडक सत्र आजमावून शासकीय तांदूळ गळलेल्या वाहनासह दोन राशन तस्करांना पकडले. त्यांचा पंचासमक्ष पंचनामा करून 5 क्विंटल 9 कट्टे तांदूळाचा माल हा शासकीय धान्य गोदाम मूर्तिजापूर येथे जमा करण्यात आला. सदर वाहन वजन काटा व चाबीसह माना पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आला. तसेच संबंधित राशन तस्कर तथा वाहन मालक मोहम्मद आसिफ मोहम्मद युसुफ राहणार माना व वाहन चालक नितीन दीपक आठवले राहणार जामठी बुद्रुक यांच्यावर जीवनावश्यक वस्तू अधिनियम 1955 चे कलम 7 व 3 नुसार फौजदारी गुन्हा दाखल करण्याबाबतची कार्यवाही सुरू असल्याने पुढील तपास प्रशासकीय स्तरावर सुरू आहे. सदर कारवाई उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अप्पार व तहसीलदार शिल्पा बोबडे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पुरवठा निरीक्षक कुमारी भावना दताळे, मंडल अधिकारी प्रफुल्ल काळे, ॲग्री यंगमॅन तलाठी गणेश भरती यांनी पार पाडली आहे.